हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. आज बघा मी ब्लॉगची सुरुवात अशी केली आहे. सकाळ सकाळी चेतनचं बघा काय चालू आहे. जरा ही झाडांचं वगैरे तो हे करतो. हे बघा जरा माती वगैरे व्यवस्थित करून आहे ना, जरा ती तुळस वगैरे हे झाली होती ना अशी म्हण वाऱ्याने हे झाली होती पूर्ण. हे बघा सगळं पूर्ण बांधून घेतले चेतनने मस्त असं. आणि ती वेल वगैरे अजून बांधायची आहे. तर आत्ता आम्ही दोघं जरा बांधून घेतो पटकन. आता डबा वगैरे सगळं झालं आहे रेडी. चेतनला कामाला सुद्धा जायचं आहे. तर चेतन म्हणाला तर थोडासा वेळ आहे अर्धा तास, म्हणून म्हणाला हे सगळं जरा करून घेतो व्यवस्थित. खूप दिवसापासून करायचं होतं ना, पण ते काही आम्हाला जमतच नव्हतं, होतच नव्हतं, वेळ नव्हता त्यामुळे. तर चेतन म्हणतो आता करून घेतो. जरा झाडं पण एकदम अशी हे झालेत कोलमडल्यासारखी सगळी, म्हणतो तर जरा लावतो त्यांना व्यवस्थित. <laughs> तर म्हटलं चालेल ठीक आहे. तर हे बघा मी सांगते ते सगळे आता वेली वगैरे ज्या खाली गेले आहेत त्यांना पण जरा असं वर बांधून घेऊया, म्हणजे जरा कसं छान होते अगोदर एकदम मस्त माहिती आहे का, पूर्ण असं ग्रीनला होते आधी, आता जरा हे बघा कमी झालेत. आणि इकडे बघा असं ना द्राक्ष जरा चेतनला देते डब्यातून. हे बघा असं खायला जरा ना चांगली धुते त्यांना चार पाच वेळा पाण्यातून, छान अशी मीठ घालून धुवायचं द्राक्षांना, म्हणजे चांगली लागतात अजून. आणि एक चेतनला आवळा पण द्यायचा आहे. त्यानंतर परत हे बघा असं आज बनवली आहे मी, हे बघा बीट, बीटची आज बनवली आहे. याला काय बोलतात, कोशिंबीर चटणी म्हणा काय म्हणायचं आहे ते चालतं. चपातीसोबत खायचं हे खूप छान लागते बघा. तुपावर फोडणी द्यायची ह्याला. हे बघा असं बनवली आहे मी छान. इकडे ठेवले चहा उकळायला. आणि इथे बघा चपात्या वगैरे झाल्यात माझ्या भाजून सगळं रेडी. हे आता झालं का चेतन आंघोळीला गेलाय तोपर्यंत हे जरा धुवून वगैरे घेते मस्त पटकन. हे आणि आमचं पिल्लू इकडे बसलंय बघा. सोनू काय करते तू, काय ग? अनामिकाला दिले होते खायला वाटाणे, हे बघा तर तिने ना हे खाल्ले हे बघा. काल रात्री मी भिजायला घातले होते, आज म्हटलं बघू जमलं तर उसळ वगैरे करा करूया संध्याकाळी, म्हणून घातलेत हे बघा भिजायला. तर तिला दिले होते खायला डिशमधून, ते तिने खाल्लेत आणि येऊन परत बसली मॅडम इकडे बघा. आणि अशा प्रकारे आमच्या साहेबांचा टिफिन आता रेडी झाला. हे बघा एवढीशी ठेवले द्राक्ष, हे बघा एवढीशी चेतनला दिले टिफिनमधून, हे बघा डब्यातून थोडी खायला असा डबा, पाण्याची बॉटल आणि हे असं दिलेलं आहे. चला आता चेन लावूया. चला रेडी झालंय आमचे पिल्लू बघा. घ्यायला सांगते, सारखी घ्यायला सांगते बघा, सारखी घ्यायला सांगते. ये सारखं घ्या. सकाळी मी कसं काम करते ना माझं मला माहिती आहे, हिला घेऊन. हो ना पिल्लू, काय ग? चला डबा देऊया चला. आणि चेतनला म्हणा इकडे चहा वगैरे होती आहे ते जरा घे. चलो येऊ का आम्ही, आम्ही येऊ का, आम्ही येऊ का? हो थांब तिथे बस ना, ये ये इथे बस, इथे बस, हं इथे बस, हा इथे बस हा थोडा वेळ बसा बसा. ते ऊन पडले बाहेर. तो चिंटू बसलाय खाली, तो तो चिंटू खाली बसलाय तो पिल्लू बघ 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 थोडंसं थांब बघा आली परत बघा. तिला ना नुसता सारखा स्पर्श पाहिजे बघा माणसाचा. आणि इकडे बघा मी काय केलंय, दिसतंय का तुम्हाला माझ्या पाण्यात काय? हे बघा असं मस्त, हे बघा दिसतंय पाण्यामध्ये सब्जा टाकलेला आहे मी. उष्णता वाढली आता, तर नक्की तुम्ही सुद्धा टाकून प्या, ज म्हणजे प्या पाणी सब्जाचं. हे बघा असं दिसतंय का? हे बघा दिसले का तुम्हाला? हे बघा असं थंड राहतं पाणी ना. चेतन आतल्या त्या बॉटल काढ ना आपल्या त्या स्टीलवाल्या आणि त्या दुसऱ्या. हां
हम्म, चालेल.
आणि इकडे चहा पितोय चेतन. हे बघा, गुड मॉर्निंग.
हो, गुड मॉर्निंग. या सर्वांनी चहा प्यायला.
हो, चहा प्यायला. हे बघा, तुम्ही पण असं मस्तपैकी पाण्यात असं सब्जा वगैरे टाका आणि प्या. सध्या उष्णता वाढली आहे हो ना आपल्या मुंबईमधली काय.
हम्म. हो.
<laughs> असं मी आता तसं मी आत्ता हां तांब्याची बॉटल नाही आहे ना आतमध्ये वाली, वेळ मिळत नाही चेतनला, काय करणार.
ते आंब्याच्या बॉटल आहेत का? हम्म, हम्म.
त्या दिवशीच काढली पाहिजे होती.
हम्म.
आता बघा हे कसं मोठं मोठं होईल तसं थोड्या वेळानंतर मोठं मोठं होत जाईल.
हम्म.
हे बघा असं छान, हे बघा दिसते. चेतनला नाही दिलंय चेतनच्या बॉटलमध्ये टाकून, पण चेतनला मी दरवर्षी देते. हो ना चेतन?
हम्म.
दरवर्षी. उद्यापासून चेतनला पण देत जाईन आता कंपल्सरी. मी झाले चार पाच दिवसापासून टाकते आहे, चार पाच दिवस झाले मला <laughs> त्यापासून टाकायला लागले आता मी.
हो.
तर चला तुम्ही पण सगळ्यांनी वापरून बघा, खात जा सर्वांनी, हे पण चांगलं असतं.
हम्म.
तर चला सगळ्यांनी या आता जेवायला. हे बघा मस्त अशी बीटची कोशिंबीर किंवा चटणी म्हणा काही म्हणा, सोलकडी आणि मस्तपैकी आता ना कोकमची कढी. आणि हे बघा चपाती राईस खायला आता मी बसले आहे. पण आमच्या मॅडम देत नाही जेवायला, मला बोलतात नको जेवू नको जेवू तू. परत तिला खोबरं दिलं इकडे थोडंसं थोडं, पण ती बघा काय चालू आहे तिचं. तिला फक्त आणि फक्त माझ्या जवळच बसायचं आहे असा तिचा अट्टाहास आहे बहुतेक. <laughs> पिलू नको जेवू मी, हां काय ग जेवू नको मी, हां हे बघा बघ काय बोलते, जेवू नको मी सोनू, नको जेवू मी, जेवू का ग, जेवू का ग, सांग ना सांग ना, जेवू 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 का, जेवू बोलते वाटतं, <laughs> जेव जेव बोलतेस, काय बोलतेस, बोल बोल बोल, जेव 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 बोलते, जेव बोलते, <laughs> जेव काय, हो हो बरोबर चालेल. चला तर मी आता जेवण घेते. या सगळ्यांनी जेवायला माझ्यासोबत, मी आणि अनामिका दोघीच आहोत जेवायला, तुम्ही पण या सगळे, हो ना मिलू? हॅलो गुड इव्हनिंग सगळ्यांना. चला तर संध्याकाळ झालेली आहे, चेतनाला कामावरून चहा वगैरे पिऊन झालाय आमचा आणि जस्ट आत्ताच चेतनाच पाव घेऊन आलाय. तर तुम्हाला दाखवते मी काय बनवते. तर आमचे साहेब हे बघा इकडे बसले आहेत, हे बघा थंबनेल बनवते, थंबनेल हे बघा दिसतात का तुम्हाला, हे बघा येस व्हिडिओ एडिट करत आहे.
हॅलो. हो, जरा व्हिडिओ एडिटिंग करतोय.
जस्ट आता दिवाबत्ती वगैरे लावून झालेली आहे, सगळं झालंय. आणि थोडे मी शॉर्ट्स वगैरे बनवून घेतलेत आता जरा, दोन्ही चॅनलसाठी मेहनत घेतली आहे. आणि इकडे बघा असं आज जरा हे बघा वाटप जरा हे ना खोबरं जरा असं घेतलं किसून, आणि अजून माझ्याकडे आहे थोडंसं वाटलेलं, आणि मी इकडे वाटाणे थोडेसे घेतले आहेत. आणि ना ह्याला लावले नाहीत मी, कारण राईस आहे कुकरमध्ये म्हणून लावले नाहीत कुकरलाच वाटाणे. तर आज ना मी बनवणार आहे हे आपलं काय म्हणतात ते, तर काल मला चेतन म्हणत होता आपण खूप दिवस झाले मिसळपाव मिसळपाव खाल्ला नाही. आधी तर मी बनवत होते कधी कधी नेहमी बनवायची, तर आता बरेच दिवसापासून बनवलं गेलं नाही आहे माझ्या हातून. तर म्हटलं चला आता चेतनला घेऊन येताना तू पाव, तर चेतन घेऊन आलाय पाव. तर आता मी ना मिसळ ॲक्च्युली बनवणार होते, पण काय झालं मी मटकी नाही भिजत घातली, मग त्यामुळे म्हटलं आता काय करणार सकाळी. <laughs> म्हटलं चला आता वाटाणे घालूया. मग ते वाटाणे काय संध्याकाळपर्यंत झाले आता माझे ते, म्हणजे चांगल्यापैकी हे होतात ना, भिजतात ना. मग आता त्याची मी उसळ बनवणार आहे वाटाण्याची, आणि त्याच्यासोबत आम्ही पाव खाणार मस्तपैकी काय.
येस.
तर आता मी बनवायला सुरुवात करते. तर या सगळ्यांनी नक्की उसळ आणि पाव खाण्यासाठी. <laughs> आणि हो झाली की नक्कीच मी दाखवणार आहे तुम्हाला कशी बनवते. वाटण वगैरे घालणार नॉर्मली, म्हणजे आपण जसं बनवतो ना तसंच, फक्त थोडासा रस्सा जास्त ठेवणार त्याच्यामध्ये, म्हणजे कसं पावासोबत पण खाता आलं पाहिजे ना आपल्याला, म्हणून तशी करणार आहे मी रस्सा.
हम्म.
हम्म.
तर चला मंडळी, आता जस्ट जेवायला बसतोय आणि हे बघा किती मस्त तरी आली आहे बघा. बघितलात का तुम्ही कसं वाटतंय बघा, एकदम ना कटाच्या आमटीसारखं छान असे.
हो, मस्त आलं तरी एकदम. एक नंबर.
आता चेतनला इकडे आता वाढते मी. हे बघा लिंबू कांदा दिलाय आणि याच्यामध्ये त्याला चेतनला आता देते जेवायला. हे बघा असं मस्तपैकी. आणि हे फरसाण आहे इकडे असं छान आजचा बेत आहे. आणि हे बघा दुपारच्या तर थोडासा राईस आहे आणि ती हे केली होती ना मी दुपारी, आपलं काय म्हणतात ते कोकमची कढी, ती पण आहे. जर चेतनला पाहिजे असेल तर थोडासा राईससोबत, राईस तर पाहिजे कारण मी ह्याच्यासोबत राईस खाणार आहे <laughs> म्हणून. आता मी काही शिटी काढली नाही भाताला वगैरे, तर म्हणलं चला थोडासा खाल्ला तर खाणार मी याच्यासोबत. घे तुला चेतन, जेवढं पाहिजे तेवढं खा, खायचं आहे तेवढं.
हॅलो, या सर्वांनी आज बघा मस्त स्पेशल असा मिसळ पाव या सर्वांनी खायला.
चेतनला हा चेतनला खायची इच्छा होती खूप. आता असं या लाईव्हमुळे वगैरे आता काही बनवू शकले नव्हते मी, तर आधी आधी तर आपण नेहमीच बनवायचो काही ना काही ना, चालूच असायचं आमचं, पण आत्ता असं नव्हतं बनवलं.
हो, इथे आणलाय मी फरसाण. हो, बनवायचं आहे. आणि पाव पण घेऊन आले बघा मी इथे फ्रेश असे.
आणि चेतन पाव घेऊन आलाय आणि आज मी पाव गरम केले नाही आहेत, नेहमी करते पण आज म्हटलं जाऊ दे, लेट पण झालंय.
हो
चेतन मला राहू दे आता. काय चेतन, हो ना?
हो. आणि इथे बघा कांदा लिंबू वगैरे सगळं आहे.
हो सगळंच मी हे काय केलंय ना. आणि फरसाण चला
आणि इथे कोकमची कढी आहे, ती मी दुपारी ममताने केली होती, ते आता मी थोडी टेस्ट करणार आहे, बघूया कसं आहे.
खाल्ली, हां तेच ना, <laughs> टेस्ट करतो थोडीशी राईससोबत. हां मस्त अशी.
हो, तर या सर्वांनी मिसळपाव खायला मंडळी तुम्ही पण.
या सर्वांनी मिसळपाव खायला. एक मिनिट. चला मंडळी, जस्ट जेवलो आम्ही आणि आत्ताच खाली आलोय थोडंसं राऊंड मारण्यासाठी. चेतन म्हणाला चल जाऊया म्हणून. तर हे बघा पुढे आता गेल्यानंतर आमच्या बिल्डिंगच्याच बाजूला तुम्हाला दिसेल मैत्रेय बुद्ध विहार आहे. हे बघा असं जस्ट मस्त छान कार्यक्रम असतात. आणि चला मंडळी, हा ब्लॉग आता मी इकडेच माझा एंड करते आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till bye, take care, see you. भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye, take care, see you next video.